हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे संडे, तर रविवार असल्यामुळं आज रुद्रांच्या शाळेला सुट्टी आहे, पण ह्यांना नव्हती सुट्टी, कारण की ह्यांची असती मंगळवारी आणि रुद्रांची असती रविवारी. आणि रुद्रांशला मेन म्हणजे से शनिवारी सेकंड सॅन सॅटर्डे आणि फोर सॅटर्डेला सुट्टी असते. तर म्हटलं चला आज मस्त छान अशी छान मस्त अशी भाजी बनवूयात, कारण काय होतं की असं सुट्टी वगैरे असेल तर मग टाईम पण भरपूर असतो. आणि आज बनवणार आहे मी सोयाबीनची भाजी, मसाला भाजी एकदम मस्त. तुम्ही जर एकदा ही भाजी जर खाल्ली ना तर नॉनव्हेजची भाजी पण विसरताल, इतकी मस्त भाजी होणार आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आत्ता पावसाचं खूप जास्त वातावरण आहे. आत्ता दहा मिनटं झालं असतील की पाऊस बंद आहे, आतापर्यंत कंटिन्यू पाऊस चालू होता. आणि आत्ता झोपलेला आहे रुद्रांश. आत्ता वाजले चार, अजून तो उठला नाही, म्हणजे खूप वेळ झाला झोपला आहे तो, दीड दोन वाजता झोपलेला आहे, अजून झोपलेला आहे. तर म्हटलं झोपू देत, कारण की म्हणजे त्याची आता एक रुटीनच झाली की तो दुपारी रोज शाळा चालू झाल्या तरी पण दुपारी शाळेतनं आलं की जेवण करतो आणि झोपतो. आणि आत्ता पण आज सुट्टी आहे तर छान मस्त बारा साडेबारा वाजेपर्यंत खेळला आणि परत जेवण करून झोपला आहे. तर म्हटलं आता चहाचा टायमिंग झाला आहे, तर आत्ता मी रील्स वगैरे बनवल्या आणि तो अजून उठला नाही, तर म्हणून म्हटलं चला रील्स पण बनवून घेऊयात आणि ब्लॉग्स पण बनवून घेऊयात, कारण की मी आज बनवणार आहे सोयाबीनची भाजी. आणि मग अशा काही मसाला भाज्या वगैरे करायच्या असेल ना तर जास्तीचा वेळ लागतो. तर म्हटलं चला आज सुट्टी आहे आणि टायमिंग पण भरपूर आहे, तर म्हटलं चला हा सोयाबीनची भाजी बनवूयात. तर चला आता सोयाबीनच्या भाजीला काय काय साहित्य लागणार आहे, एकदम झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी बनवणार आहे, कारण की ना मी मसाला बनवून ठेवलेला आहे, कांदा लसूण मसाला, ओला मसाला. त्याचा व्हिडिओ अजून एडिटिंग नाही झाला, कारण की शाळा चालू असल्यामुळं मला त्याच्यासोबत थांबावं लागतं, त्यामुळं मग जे व्हिडिओ माझ्याकडनं एडिट होत आहेत तेच सध्या अपलोड करते. त्याचा पण मी व्हिडिओ काढला आहे, पण एडिट करायचा राहिला आहे. सो तोच मसाला आहे, म्हणजे जो आपल्याला कांदा लसूण मसालामध्ये जो चटणीमध्ये मसाला मिक्स करायचा आहे ना, तोच मसाला आज मी सोयाबीनच्या भाजीला वापरणार आहे. त्यामुळे भाजीला जास्त वेळ पण नाही लागणार आहे आणि एकदम मस्त आणि एकदम छान अशी सोयाबीनची भाजी होणार आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला घेऊया.
सो आज आपण सोयाबीनची भाजी बनवणार आहोत. तर मी ना म्हणजे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सोयाबीनच्या भाजीचे थोडेसे वेगवेगळ्या पद्धतीमध्ये म्हणजे बनवून अपलोड केलेले आहेत आणि ही ना सगळ्यात वेगळी पद्धत आहे. म्हणजे ह्या पद्धतीमध्ये मी फर्स्ट टाईम व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करते. तर त्याच्यासाठी काय काय लागणार आहे किंवा कशी बनवायची त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे आपल्याला, हा मसाला आहे, हा मी कांदा लसूण मसाला, ओला मसाला जो असतो ना तो बनवलेला आहे. तर त्याच्यातलाच हा मसाला उरला आहे, त्याच्यामध्ये पण काय काय आहे हे पण मी तुम्हाला नंतर सांगतेच. तर सगळ्यात अगोदर आहे सोयाबीन. सोयाबीन आपल्याला काय करायचं आहे, अगदी थोडंसं अर्धा पळी तेल घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपण सांडगा वगैरे कसा भाजून घेतो तव्यावर किंवा कढईमध्ये, सेम तसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि मग नंतर ते काढून ठेवायचं आपल्याला. ते पाण्यात भिजवून किंवा त्यातलं पाणी पिळून काढून तळून घ्यायची अजिबात गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम मस्त अशी झणझणीत आपण सोयाबीनची भाजी बनवणार आहोत. तर हा मसाला आहे, तर हा मसाला मी जो कांदा लसूण मसाला, ओला मसाला मी करून ठेवलेला आहे, त्याचा व्हिडिओ दोन दिवसात येईल आपल्या चॅनलवरती, अजून नाही आलेला. तर ह्याच्यामध्ये आता काय काय आहे ह्या मसाल्यामध्ये तर मी तुम्हाला ते सांगते. तर ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे मी आलं, भरपूर प्रमाणात कांदा, खोबरं आणि लसूण. तर ते सगळं मी फक्त ह्यावेळेस मी कोथिंबीर ॲड केली नव्हती, कारण की कोथिंबीर खूप महाग पण आहे आणि मेन म्हणजे परत पावसाचं वातावरण आहे आणि मला माहिती की ती सुकणार पण नाही, त्याच्यामुळं मग मी ती टाकलीच नाही. तर आपल्याला काय काय टाकायचं आहे, कांदा, आलं, लसूण आणि खोबरं ते सगळं आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. तळून घेतल्याच्या नंतर मिक्सरला त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि तोच आहे हा मसाला मी भाजीसाठी एक दोन भाज्यासाठी मी काढून ठेवलेला होता. तर आता आपल्याला काय करायचं आहे की तोच मसाला आहे, फक्त आपल्याला तेल टाकायचं आहे. मी ह्याच्यामध्ये बाकी काहीच नाही ॲड केलं, खडे मसाले नाही, काहीच नाही. तर बघू शकता इतकी मस्त तरी पण भाजी झाली आणि मेन म्हणजे शिजायला पण अगदी पाच ते सहा मिनटात भाजी तयार. तर काय करायचं आहे आपल्याला तेल टाकायचं आहे, तेलामध्ये सगळा मसाला टाकायचा आहे, कारण की हा जास्त मसाला असल्यामुळं भाजी आपली घट्ट होती आणि ग्रेव्ही छान होती. तर मग तो मसाला मी छान परतून घेतला, त्याच्यामध्ये वरून हळद टाकली, परत त्याच्यामध्ये मी मीठ टाकलं नव्हतं अगोदर, म्हणून आपल्याला भाजीला जेवढं लाग लागणार आहे तेवढं मीठ टाकायचं आहे. आणि मेन म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात तिखट नाही. तर आता आपल्याला जेवढं भाजीला लागणार आहे ना, तर मी हे तिखट टाकलेलं आहे की जे मी कांदा लसूण मसाला बनवून ठेवलेला आहे तेच तिखट टाकले दोन चमचे. म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये आता वेगळं काहीच घालायची नाही, कोथिंबीर फक्त वरतून घालायची, कारण की त्याच्यामध्ये कोथिंबीर नव्हती आणि असली तरी पण आपण वरून घालतोच. तर मी आता ह्याच्यामध्ये ना पण कोथिंबीर घालते. आणि ही भाजी आहे ना आपल्याला ही शिजताना थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे सुरुवातीला, पण हे पाणी पूर्ण म्हणजे घट्ट होती भाजी, ग्रेव्ही छान होती, पण पाणी का जास्त घालायचे कारण की हे सोयाबीन आहे फक्त आपण भाजून घेतलेलं आहे. आपण जेव्हा सोयाबीन गरम पाण्यात उकडून घेतो किंवा तळून घेतो ना, त्या सोयाबीनला अजिबात जास्त पाणी घालायची गरज नाही, पण हा फक्त आपण भाजून घेतलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर पातळच बनवायची असेल तर एक तांब्या घालू शकतो किंवा आपल्याला अशी थोडीशी रबरबीत बनवायची आहे तर एक किंवा दीड ग्लास पाणी घालायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये कमीत कमी एक तांब्या पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला आटून द्यायचं आहे, म्हणजे चार पाच मिनटं भाजी शिजत आले म्हणजे भाजी टाकल्याच्या नंतर ना थोडीशी घट्ट होण्यासाठी एकदम कमी गॅसवरती आपल्याला ही छान शिजून द्यायची. एकदम घट्ट होती, कारण की आपण जेवढ्या प्रमाणात मसाला वापरतो ना तेवढ्या प्रमाणामध्ये भाजी घट्ट पण होती. आणि मेन म्हणजे तो मसाला आपण जेवढा छान तळून घेऊ, परत जेवढा आपण तो मसाला मिक्सरमध्ये काढल्याच्या नंतर पण आपल्याला फोडणीमध्ये जेवढा आपल्याला छान भाजता येईल ना त्याच्यावर आपल्या भाजी डिपेंड असते की किती छान होणार आहे किंवा नाही. आणि आपण काय करतो, कधी कधी तो मसाला घाईघाईमध्ये छान भाजून घेत नाही किंवा फोडणीमध्ये पण छान तळून घेत नाही, तर मग ती भाजी चवीला पण नाही चांगली लागत आहे. आणि काय होतं की त्याच्यातलं पाणी पाणी एका साईडला होतं आणि भा घट्ट भाजी एका साईडला होती. तर त्याच्यासाठी मसाला आहे तो एकदम आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इतकी मस्त तरी आली आहे, इतकी आणि भाजी टेस्टीला तेवढी छान झाली की विचारूच नका, इतकी मस्त. ज्यांना वगैरे म्हणजे नॉनव्हेजच्या भाज्या वगैरे खात आहेत ना, ही जर भाजी एकदा खाल्ली ना, मला मी तर खात नाही, मला तर माहीत पण नाही, पण मी तर म्हणते की त्याच्यापेक्षा भारी भाजी होती. तर तुम्ही अशी नसेल बनवत तर नक्की ट्राय करा, कारण की मी अशी फक्त आत्ता आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम बनवते. कारण की रुद्रांच्या पप्पाला अशी म्हणजे त्यांना उकडून घेतलेलं चांगलं वाटतं, म्हणजे त्यांना वाटतं की सोयाबीन उकडून घेतला तर टेस्ट लागेल, पण अशी भाजून घेतली ना त्याच्यापेक्षा छान टेस्ट लागते. त्या पण तुम्हाला जर तशा जर आवडत असेल तर त्या पण मी दोन तीन वेगवेगळ्या पद्धतीमध्ये चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, पण ही फर्स्ट टाईम अपलोड करते. आणि तुम्हाला जर पहिल्यांदा बनवायची असेल तर ह्याच पद्धतीमध्ये बनवा. तुम्ही जर एकदा ह्या पद्धतीमध्ये बनवली ना दुसरी पद्धत पण वापरणार नाही तुम्ही. आणि एकदम भाजी शिजायला पण जास्त वेळ नाही लागणार आहे, आपल्या दोन तीन चपात्या होईपर्यंत तर आपली भाजी तयार पण आहे. तर बघू शकता भाजी एकदम मस्त घट्ट झालेली आहे आणि तेल पण छान सुटले. तर आता करायचं आहे गॅस बंद. गॅस बंद केल्याच्या नंतर पण थोडीशी भाजी घट्ट होती, बघू शकता एकदम मस्त झालेली आहे. आणि माझा तर सोयाबीन फेवरेट आहे, मला खूप आवडती. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक एखाद्या नवीन रेसिपीचं किंवा एखाद्या नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. बघू शकता आता गॅस बंद केलेला आहे आणि भाजी एकदम मस्त अशी रबरबी झाली. खूप पातळ पण नाही, खूप घट्ट पण नाही, म्हणजे तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकता, भाकरीसोबत पण खाऊ शकता आणि भातासोबत पण खाऊ शकता. एकदम मस्त भाजी झालेली. तर चला व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि अशी भाजी नक्की नक्की एकदा ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडल्यास पण लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा.